कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. मी आहे Meena Dede. तर आजचा व्हिडिओ अशा विषयावर आहे. विषय असा आहे, जेवण बनवत असाल तर नक्कीच लक्ष द्या जेवणाकडे, म्हणजे जेव्हा भाज्या कापतो ते आपण त्यांच्याकडं. तर विषय असा आहे, मी सकाळी टमाटर कापत होते भाजीसाठी. टमाटर खूप छान होतं वरून पण, आणि हो जास्त पिकलेलं नव्हतं. टमाटर गोल गोल मस्त, किडकं नव्हतं, फ्रेश फ्रेश वाटत होतं. टमाटर कापलं, दोन भाग केले, मधी बघते तर पाच सात किडे निघाले. किडे बारीक बारीक होते असे वाईट वाईट. तर बघून खूप बेकार वाटलं. आपण कधी लक्ष नाही देत, गडबडीत असंच कापतो, कारण वाटतं धुतो आणि असंच कापतो, का वाटतं की फ्रेश तर दिसतो एवढा, असं समजून पटापट कापून आपण भाजीला टाकतो. तर तसं नका करू, लक्ष द्या. परत खूप बेकार असतं मग ते आतमध्ये किडे तसंच आपण टाकलं तर. आणि दुसरी गोष्ट, मेथीची भाजी पण आता भरपूर चालायला लागले. मेथीची भाजी पण तुम्ही लक्ष देऊनच घ्या. जे पानं असतात ना आपले मेथीच्या, वरी लायनिंग लायनिंग असते पानावर, बरं काय लायनिंग असते सफेद छोटीशी रस्ता बनवल्यासारखा पानावर असतो मेथीच्या. त्या पानाचा रस्ता बनवलाय तिथं थोडंसं फुगून येतं, तसं असं तोडून बघायचं, त्याच्यामध्ये छोटासा किडा निघतो. हां, त्याच्यामध्ये पण हां प पच्चीस रुपये पाव. तर तो तोडून बघा. तर कस्टमर आल्यालं दुकानावर, तर तोडून बघा मेथीच्या त्या लायनिंगच्या ह्याच्यामध्ये पण थोडंसं फुगून आलेलं, ते तोडून बघितलं ना त्या जागी तर छोटे छोटे किडे निघतात निघतात मेथीच्या भाजीमध्ये पण निघतात, लक्ष द्या. मेथीच्या भाजीत तर कोणीच असं म्हणजे हे देत नाही, लक्ष देत नाही, पण ती लायनिंग बनते पानावर, लायनिंगमध्ये बराबर लक्ष, लायनिंगवालं पानच घ्यायचं नाही, लायनिंग बनल्यालं वाईट लायनिंग बनते पानावर, ती बे पान बिलकुल घ्यायचं नाही, ते पण लक्षात ठेवा. आणि आपलं फुलावर, फुलावरमध्ये पण छोटे छोटे किडे असतात, त्याच्याकडे पण लक्ष द्या. फुलावर धु गरम पाणी करून त्याच्यात मीठ टाकून धुवून घ्या, म्हणजे थोडंसं टाका धुवायला, तर त्याच्यातून पण थोडे छोटे छोटे किडे निघतात, ते पण लक्ष ठेवा. आणि तिसरी गोष्ट हे आपलं बेसन घरचं चांगलं असतं फ्रेश, आणि दुकानातून आपण आणतो एक पंधरा दिवस आणून राशन भरल्यावर ठेवून देतो, तर ती त्याच्यात पण किडे होतात. आपण गडबडीत काय करतो, कुठं जायचं असतं शेतात कामावर, तर गडबडीनं आपण असंच बनवतो, तर त्याला पण चाळणी मारा, त्याच्यात पण छोटेसे किडे निघतात. आणि हे लक्ष देऊन दोन चार टीप बघा, लक्ष द्या आणि हे करा, पिठलं बनवा, भजे बनवा, तर आपण चाळणी मारल्याशिवाय बनवू नका, त्याच्यात पण किडे असतात. लक्ष देऊन सर्व करा. सकाळी आज मला लक्ष आलं, सकाळी ते टमाटर कापल्यामुळं किडे निघाले ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं लक्ष आलं की बापरे असं पण असतं. तर लक्ष देऊनच करायचं. दिसायला फ्रेश दिसतो, वरतून फ्रेश दिसतं, पण आतमध्ये असं असतात किडे. आता उन्हाळ्यात काय माहिती नाही, पण ह्या दिवसात तरी निघाले. आता मस्त फ्रेश फ्रेश होतं वरून, पण आतमध्ये असे होते. किडकं तर बिलकुलच नव्हतं, म्हणजे एकदम छान होतं टमाटर, असं वाटतच नव्हतं की ह्याच्यात किडे असतील. तर तसं असतं, लक्ष द्या. चला, बाय बाय.